तर नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर आपण चाललो आहे सकाळी सकाळी शेताकड. तर आज आपली ड्युटी लागली आहे बैल चरण्यासाठी. तर आज काय बैलाला भारे वगैरे आणले नाही आपण, तर आज बैल चरायची ड्युटी आहे आपली. तर चला, इथं गावकरी शेत आहे, तिथे बैल चरायचे आहे. बघू शकता इकडे पाणी, एक नंबर पाणी आहे. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत राहा. कसं आहे मंडळी निसर्गरम्य वातावरण. आता चाललो मी पाण्यातून पलीकड, पाण्यातून चाललो आता पलीकड. इकडे मासुळ्यासाठी जाळं लावलेले आहे, पाहू शकता आपा. मासुळ्या पकडण्यासाठी जाळे लावले माणसानं गावातल्या. चला आपले बैल समोर गेलेले आहे. आत्ता पडत होतो व्हिडिओच्या नादामध्ये, आता मी पडत होतो पाण्यात, पण वाचलो जराशातून. बघू शकता इकडे पण मासुळ्यासाठी केलेलं आहे. तर मी तुम्हाला मासुळी पडली का नाही एखादी दाखवतो. तर चला, तर बघू शकता छोट्या छोट्या मासुळ्या खूप पडलेल्या आहेत, खूप पडलेल्या आहेत छोट्या छोट्या मासुळ्या, बघू शकता इकडे. तर आपण तर काय मासुळ्या खात नाही, तुम्ही खात असाल तर नक्की या मित्रांनो. हे वातावरण हिरवं हिरवगार, खूप समोर गेलेले आहेत. तर बघू शकता आता इकडे पाणी, एक नंबर पाणी आहे मित्रांनो, बघू शकता. पोहायच्या लागी आहे का नाही, खूप खोल आहे इथं, कारण की खोलीकरण केलेलं आहे. याचं खोलीकरण आणि रुंदीकरण पहिलं खूप छोटं होतं. तर नाम फाउंडेशन या मार्फत या ओढ्याचं रुंदीकरण आणि खोलीकरण पण झालेलं आहे मंडळी. नाम फाउंडेशन यांनी खूप चांगल्या प्रकारे आमच्या गावाचे विकास केला आहे आणि गावाचं चांगल्या प्रकारे काम पण केलेलं आहे, बघू शकता. तर काय होत होतं मित्रांनो, समजा या ओढ्याच्या काठील जे जे ज्या ज्या शेतकऱ्याचे शेतं आहेत त्यांच्या शेतामध्ये काय होत होतं की पावसाळ्यामध्ये खूप जर पूर आला मोठा तर सगळ्यांच्या शेतामध्ये पाणी जात होतं. तर नाम फाउंडेशनमुळं आता काय झालेलं आहे बघू शकता, साईडनं केवढाली मोठाले बांध घातलेले आहेत, त्याच्यामुळे कोणाच्याही शेतामध्ये पाणी जाणार नाही. तर यावर्षी काय मोठा जास्त पूर आला नाही तरी पण पाणी जाणार नाही शक्यता आहे. बघू शकता खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. पहिला हा खूप छोटा ओढा होता, आता खूप मोठा ओढा झालेला आहे. तर चला आता आपली बैल कुठे गेली आपण पाहू. मंडळी आता आपण आलेलो आहे ओढ्याच्या अलीकडल्या साईडला. तर या ओढ्याचं जे खोली आणि रुंदीकरण याचं काम जवळपास 4 ते 5-6 किलोमीटर झाले मला वाटते. खूप लांबणीचं काम आहे आणि पूर्ण यशस्वीरित्या ते पूर्ण झालेलं आहे. तर चला आता आपले बैल समोर गेलेले आहेत, आपण पण समोर जाऊया. आलेलो आहे आपण शेतामध्ये, बघू शकता इकडं सर्वच फळबाग आहे, आंबे, चिकू, सीताफळ, पपई, केळी सर्व आहे इकडे खायसाठी, पण सध्या काहीच नाही आता. तर चला आपण जाऊ आतमध्ये. तर मंडळी बैलांना खूप दमवलं आपल्याला, खूप लावून पळा लावलं त्याच्या मागं मागं, दुसरीकडे जाऊ लागले कोणीकडे पण. तर आपल्याला भेटलेलं आहे मित्रांनो सायाचे काटे, बघू शकता.
बघू शकता पहा, छोटे छोटे साळ्याचे काटे इतके आणीदार असतात मंडळी की एकदा आपल्याला जर समजा अंगामध्ये लागली तर आरपार होऊ शकते काटा. हे बघू शकता पहा, किती आणीदार काटा आहे. सायाळाचा काटा आहे, सायाळाचा आहे का ना आणीदार, एकदम आणीदार आहे. हे जर लागला ना असा माणसाला, पार आतड्यात पोटात पूर्ण संपूर्ण अंगात घुसते काटा आहे, इतका आणीदार आहे. मंडळी बघू शकता पाऊस चालू आहे झिमझिम झिमझिम आणि मस्त आपले बैल चरत आहेत तिकडे. बघू शकता निसर्गरम्य वातावरण आहे. आणि झाला आता आपला जवळपास 2:30-3 वाजले, आता आपला टाईम पण झाला. आता आपण जाऊ थोड्या वेळात घराकडं. चला मंडळी घराकडं आता जगली आहेत आपली बैल फुल, जात आहे आपण आता घराकडं. ए एक बैल पलीकडल्या साईड नाही.
तर मंडळी हे आपल्या बैलाचा कोठा आहे. इकडं आपण बैल वगैरे बांधतो. इकडे सर्व आपले बैलगाडी वगैरे सर्व इकडे राहतात. बघू शकता बैलगाडी इकडे.
मंडळी आता आलो आपण घरी. तर चला आता पिऊ आपण चहा. आज सोमवार आहे, श्रावण सोमवार उपवास. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. इकडं आईन चहा आणला. चला.